मी पानाडी Nabilal Mulani. मी लातूर जिल्ह्यामध्ये उजनी या गावात आलेलो आहे. इथं दोन झाऱ्याच कुरास निघाले. हे पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर दोन लाईनीचं कुरास आहे. हे शेतकरी आहेत. नाव सांगा तुमचं.
महेश मुकडे.
महेश मुकडे, उजनी. आता तुम्हाला दाखवतो आता कसं ही रिस्पॉन्स देते पॉईंट. ही उजनी गावात महेश मुकडे यांच्या शेतात बोर पॉईंट काढले आपण. दोन लाईनीचं कुरास आहे. ही दक्षिण उत्तर, आपलं दक्षिण उत्तर एक लाईन, ही पूर्व पश्चिम दुसरी लाईन, ही तवा आहे ती सेंटर पॉईंट आहे. दोन्हीचं कुरास आहे, बरोबर दोन्हीचं कुरास आहे. इथं 2-2.5 इंच पाणी लागेल इथं. दोन्हीचं कुरास आहे. ही आपली पहिली पद्धत बघण्याची रोडवरची. दुसरी पद्धत आहे नारळावर. ही दक्षिण उत्तर लाईनवर पाय ठेवल्यावर असं उचलते नारळ. ही पूर्व पश्चिम लाईन आणि पॉईंटवर गेल्यावर जास्त रिस्पॉन्स देते नारळाचा, प्रेशरनं पडत आहे माझ्याकडं. ती झाली दुसरी पद्धत. तिसरी पद्धत आहे ही तवा. ही आहे तवा, दोन्ही कुराच्या वर ठेवले. आता ह्याच्यावर नारळ ठेवून बसणार. तर ही दोन्हीकडे फिरवणार. दोन पाक्याचं पॉईंट आहे, दोन झाऱ्याचं. ओके, दोन्ही पाक्या भरलेल्या आहेत पाण्याने. चालतं, ठीक आहे.
मुळे आली बघ आता. ही पहिल्या तरी मुळ्या बाजूला बसलेल्या आहेत तरी तुकडे तुकडे
दाबून प्रेशर.
प्रेशरने. ते आता पाण्याच्या प्रेशरनं बाहेर यायला.
काय कसं झालं?